सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारं ममलेश्वरं परल्या वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्मेशं च तु शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार हा चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार आणि याची शिवामूठ आहे ती तीळ आहे. पहिली शिवामूठ ही तांदूळ होती, तर दुसरी शिवामूठ आपली तीळ आहे. तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला तीळ अर्पण करायचे आहे. तर त्या दुसऱ्या शिवामुठाची पूजा कशी करायची ते आज आपण video मध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिले आपण कोणतीही पूजा करतो ना, तर तेव्हा आपण आपल्या गणपती बाप्पाची पूजा करतो आणि त्यानंतर मग आपल्याला जी कोणती पूजा असेल तर ती पूजा केली जाते. तर इथे आपण छान असा गणपती बाप्पांना अभिषेक केला दह्या दुधाने. तर तुम्ही दही म्हणजे दूध, दही किंवा पंचामृतानेही अभिषेक करू शकता किंवा साधा आपलं गंगाजल किंवा घरातलं पाणी असेल तरीही आपण त्या पाण्यानेही अभिषेक करू शकतो. छान आपल्याला गणपती बाप्पांना शक्यतो पूजेच्या डाव्या साईडलाच आपल्याला गणपती बाप्पांना स्थानापन्न करायचं असतं. तर आजच्या दिवशी गणपती बाप्पांना लाल फुलं आवडतात, तर त्यातले त्यात जास्वंदाचं फुलं असेल तर अतिउत्तम, आणि जर नसलं तरीही काही होत नाही, जे काही घरात असेल अवेलेबल तरीही चालतं. आणि तेही जर फुलं जर नसले ना तर साध्या अक्षदा अर्पण केलं तरीही चालतं. तर त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचं पूजन झाल्याच्या नंतर आपल्याला आज भगवान महादेवांची सेवा करायची आहे. तर आपल्याला भगवान महादेवांचा अभिषेक करायचा आहे.
श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः. श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः. श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः. श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः नमः. श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः. श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः.
आपण जेव्हा भगवान महादेवांची पूजा करतो ना तर तेव्हा पंचामृत घेतलं तरी चालतं, परंतु आजच्या दिवशी ना तर आपलं कच्चं गाईचं दूध म्हणजे जे की बिना तापवलेलं दुधाने अभिषेक केला तर त्याचं फळ हे अधिक चांगलं मिळतं. तर आजच्या दिवशी शक्यतो गाईचंच असावं दूध आणि त्याने आपला अभिषेक करावा. त्यानंतर मग वरून परत थोडंसं आपल्याला जल अर्पण करायचं. तर जल अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला छान अशी आपली महादेवाच्या पिंडीला स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना आपल्याला स्थानापन्न करायचं. तर तुम्ही ज्या जागेवरती त्यांना स्थानापन्न करणार आहोत, तर मी इथे तयारी ऑलरेडी पहिलीच करून ठेवलेली होती. तर जिथे स्थानापन्न आपल्याला करायचं आहे महादेवांना तर त्या ठिकाणी आपल्या आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे आणि त्यानंतर मग आपल्याला तिथे हळदी कुंकू व्हायचं नाही, कारण भगवान Mahadev हे वैरागी असल्यामुळे हळदी कुंकू त्यांना चालत नाही. तर तिथे आपण थोड्याशा अक्षदा ठेवलेल्या आणि बाजूनी फुलांनी सजावट केलेली थोडीशी आणि छान असे म्हणजे सुंदर दिसतं. आणि पूजा करायचा एक उत्साह माणसाला हा वेगळाच असतो, आनंद एक वेगळाच असतो आणि पूजा करताना घरातलं वातावरण खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर थोडंसं काहीतरी आपल्याला घरात जेवढ्या वस्तूंनी सजवता येईल ना तेवढं नक्कीच सजावं. खरंच खूप छान अनुभवही येतात आणि छान प्रसन्न वाटतं मनाला. मनाला एक प्रसन्नता वाटावी म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. मुळात महादेवांना भस्म, तीळ, तांदूळ एवढ्या गोष्टी अर्पण केल्या तरी भगवान महादेवांचा जेवढा आशीर्वाद आपल्याला मिळायचा आहे तो मिळणारच आहे. फक्त आपल्याला सेवा ही मनापण मनापासून करायची असते. तरी ते छान असं मी पहिलं च आपलं चंदनाचं लेपन केलं थोडंसं, म्हणजे सगळ्या बाजूने थोडंसं आपलं चंदन लावलेलं आणि त्यानंतर मग जे काही भगवान महादेवांना प्रिय असलेलं भस्म तर आपल्या उजव्या हाताच्या तीन बोटांनी मी त्यांना भस्माने लेपन केलं. आणि विशेष म्हणजे त्या मूर्ती ही छोटी असल्यामुळे मला मूर्तीला पकडून भस्माचं लेपन करावं लागलं, कारण काय होतं की मूर्ती मग हलते. तर त्यानंतर मग जेवढी आपल्याला सफेद फुलं असेल तर ती सफेद फुलं अर्पण करावी. मग आता तुमच्याकडे जर धोत्राचं फूल किंवा फळ असेल तर तेही अर्पण केलं तरी चालतं आणि जे काही सफेद फुलं असतील तर ती अर्पण करावी. आता फुलं तर अर्पण केली, परंतु आजच्या दिवशी जर तुमच्याकडं जर जे कोणते तीळ असेल तरीही चालतं, परंतु जर काळे जर तीळ असेल तर ते तीळ अर्पण केले तर आपला जो काही सर्पदोष असतो तर तो सर्पदोष दूर होतो. किंवा मग तुमचा काही शनिदोष असेल तर तो शनिदोषही काळे तीळ अर्पण केल्याने दूर होतो. तर जे कोणते तीळ असतील तर ते तुम्ही अर्पण करू शकता. तर माझ्याकडे सफेद तीळ आणि त्याच्यात दोन तीन काळे तीळे आहे, तर ते तीळ मी थोडेसे ओले करून घेतले आणि मग आपली शिवामूठ पकडून प्रार्थना म्हणायची आहे.
अशी शिवामूठ वरती पकडून म्हणायचं की प्रार्थना, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासरा दीरा भावा नंदा जावा, ना आवडती आहे ती आवडती कर्रे देवा, अशी म्हणून शिवामूठ ही आपली अर्पण करायची. आणि जेवढं काही वरून थोडंसं आपल्याला जल अर्पण करायचं. मूठभर तीळ जरी नसले तरी कमीत कमी आजच्या दिवशी तीन तीळ तरी अर्पण करावे. तर ही सेवाही खूप आहे, कारण आजची शिवामूठच आपली तीळ असल्यामुळे आजच्या दिवशी जे कोणते काळे किंवा सफेद तीळ असेल तर ते अर्पण करावे. तर आता माझ्याकडे एक धोत्राचं फळ आहे, तर ते आपण भगवान महादेवांना अर्पण करूया. आता धोत्राचं फूल माझ्याकडे खरं भेटलं नाही मला, तर मी फक्त फळच अर्पण करते आणि हे महादेवांना अतिप्रिय आहे म्हणून आपण अर्पण करूया. आता बेलाची पाने आपल्याला शक्यतो अशी काळजी घ्यायची की एकशे आठ बेलाची पाने जर अर्पण केली तर खूप चांगलं, परंतु काय होतं की आपण मार्केटमधून आणतो तर तेव्हा ते सगळी पाने हे काही एकदम व्यवस्थित निघत नाही आणि ते खराबच निघतात, बरेचसे फाटलेले तुटलेले असतात किंवा मग किडके असतात. तर आपण महादेवांना एक जरी बेलाचं पान अर्पण केलं तरीही चालतं, परंतु ते काय किडकं असू नये किंवा तुटलेलं असू नये आणि एका बेलाच्या याला तीन पानं असायला हवे आणि तेच बेलाचं पान आपल्याला महादेवांना अर्पण करायचं. तर त्याचं आपल्याला पहिलं हे देठ थोडंसं तोडून घ्यायचं आणि बेलाचं पान आपल्याला उलटं अर्पण करायचं. हे झालं सोयीचं आणि हे झालं आपलं उलटं. तर बेलाचं पान आपल्याला महादेवांना असं अर्पण करायचं आहे. तर यावेळेस तुम्ही एकशे आठ नावे घेऊ शकता महादेवाची, किंवा मग तुम्ही शिवहरी शंकर नमामि शंकर या भजनाचंही भजन तुम्ही करू शकता. तर नाहीच काही जमलं तर आपल्याला जे काही आपण भगवान महादेवांची सेवा करतो ना, तर त्यावेळेस आपल्याला श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा जप करत आपल्याला प्रार्थना पूजा केली ना तरीही खूप पुष्कळ आहे. तर आपल्याला जेवढी बेलाची पाने शक्य असेल तर तेवढी आपण अर्पण करावी आणि एकही अर्पण केलं तरीही चालतं. shiv हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. shiv हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
अशा प्रकारे आपल्याला बेलाची पाने अर्पण करायची, धोत्राचं फळ आणि धोत्राचं फळ बेलाचं पान नसलं तरीही चालेल, पण शिवमूठ आपली ही तीळ आहे तर तीळ नक्की अर्पण करावे. कमीत कमी तीन तीन तीळ असले तरीही पुष्कळ आहे. तर शिवामूठ आपली मुळात तीळ असल्यामुळे आपल्याला तीळ अर्पण करायचे, बाकी कोणत्याही गोष्टी नसल्या तरीही चालता. भगवान महादेवांना आपली सेवा मनापासून केली आणि ती अर्पण केली ना तर त्याचंच फळ खूप मिळतं. आता इथे आपली पूजा छान अशी झालेली आहे. तर त्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि आरती करायचं आणि जो काय आपल्याला नैवेद्य दाखवायचा असेल तर फ-, फळांचा, दुधाचा जो काय असेल तो आपण आजच्या दिवशी नैवेद्य दाखवू शकतो. फक्त आपल्याला भाजी पोळीचा नैवेद्य दाखवायचा नाही, कारण भाजी पोळी आजच्या दिवशी आपल्याला सोमवारचा उपवास आहे. आता बऱ्याच स्त्रियांना काय होतं की उपवास, अ, धरला जात नाही. आता काही कारणास्तव आपल्याला, अ, Mahadev पण हे सांगतात की जर तुम्हाला जर निघत असेल ना तरच करा, नाही तर उगाचच करू नका. इथे आता आपल्याला असा छान असा भरीव चौकोन काढायचा आणि त्याच्यावरती आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचा आणि जो काय आपण नैवेद्य ठेवणार आहोत तर तो नैवेद्य इथे आपण ठेवूया. नैवेद्य ठेवल्याच्या नंतर आपल्याला त्या नैवेद्याला तीन वेळेस पाणी फिरवायचा आणि, अ, नमस्कार करायचा आणि त्यानंतर मग जी आपल्याला आरती घ्यायची ती आपण आरती घेऊ शकतो. तर आजच्या दिवशी पहिली गणपतीची आणि महादेवाची आरती केली तरीही चालतं आणि आपल्या इच्छेनुसार जेवढ्या आरत्या घेतल्या तरीही चांगलं, कमीत कमी पाच घेतल्या तरीही चांगलं. जी आपली मनाची इच्छा असेल आणि वेळेनुसार असेल तर ती, अ, महादेवाला आजची, अ, सेवा अर्पण करावी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ताई की आपण जी सेवा करतो ना तर ती मनापासून करायची, तर त्याचं फळ हे खूप पटीनं मिळतं, कोटीने मिळतं. मनापासून करा आणि सगळा समर्पा समर्पण भाव हा, अ, देवाला द्या, तेव्हाच त्याचं फळ हे आपल्याला, अ, मिळतं. तर जी काही आपण सेवा केली तर ती महादेवांना सांगा की जी सेवा तुम्ही माझ्याकडून करून घेतली ती से-, सेवा मी, अ, तुमच्या चरणी अर्पण करते. कारण आपण जे काही करतो ते त्यांच्याच इच्छेने आपण करत असतो आणि तेच आपल्याला सद्बुद्धी देत असतात. त्यामुळेच ह्या सगळ्या काही, अ, पूजापाठ आपल्याकडून होतो. आपण काहीही करत नाही, सगळं देवा देवाच्याच हातात आहे. जे करता आणि करविता तोच आहे. तर ती सेवा ही जी काही केली तर ती त्यांच्याच चरणी आपण अर्पण करूया. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला तर नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. shiv हर शंकर नमामि शंकर shiv शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर shiv शंकर शंभो. shiv हर शंकर नमामि शंकर shiv शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर shiv शंकर शंभो.